प्रशासनामार्फत आम्हाला एक पॉझिटिव्ह त्यांनी काल एक पत्र दाखवलंय, त्यामध्ये चीफ सेक्रेटरींची सही झालेली आहे. एका वर्षात दोन वेळा ज्यांनी कर्ज काढलं आणि ती परतफेड केली अशी चौदा हजार शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपयाचा लाभ कोल्हापूर जिल्ह्यासाठी मिळत आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. त्याचं लेखी पत्र आम्हाला यायचं आहे. तर आमच्या प्रामुख्यानं मागण्या चार आहेत, चारपैकी किमान तीन तर मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, यासाठी आम्ही अजून तस तटस्थ आहे.
चार पाच दिवसापासून तुम्ही उपोषणाला बसलाय, नेमकी काय मागणी आहे नेमकी तुमची?
शेतकऱ्यांची कर्जमाफी जशी सरसकट झाली तशी प्रोत्साहनपर अनुदान हे सुद्धा सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही गेली सहा महिने पाठपुरावा करतोय, निवेदन दिली, निदर्शने केली, त्यानंतर प्रशासन चर्चेच्या पुढे काय जात नव्हतं, म्हणून आज मागच्या आम्ही चार दिवसापूर्वी हा उपोषणाचा निर्णय घेतला आहे.
खरं तर काय किती अं, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही?
नाही, प्रोत्साहनपर अनुदान जे होतं ते सरसकट शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. कारण कर्जमाफी झाल्यानंतर कर्ज भरणाऱ्यांची संख्या जास्त होती आणि त्यानंतर काय झालं, प्रोत्साहनपर अनुदान ही योजना जाहीर केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची नावं पहिल्या सुरुवातीच्या टप्प्यात आली, परंतु शासनाला असं लक्षात आलं की आपल्या तिजोरीत जरा खरकट होतोय. त्यानंतर त्यांनी पांढरपेशी अधिकाऱ्यांना हाताशी धरून जाचक अटी त्यामध्ये घातल्या आणि जाचक अटी घालून आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन लाख लाभार्थ्यांपैकी दोन लाख शेतकऱ्यांना त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या अटी त्यात लावलेल्या आहेत. एक टॅक्स पे असतो, त्यानंतर एका वर्षात एक तीन वर्षात एकदाच कर्ज काढलं आणि ते फेडलं अशी एक अट त्यामध्ये लावली. त्यानंतर एका कुटुंबातील दोन कुटुंबांना लाभ देता येत नाही, अशा एक बऱ्याच त्यांनी जाचक अटी घातली आणि दोन लाख शेतकऱ्यांना कोल्हापूर जिल्ह्यात वंचित ठेवले.